नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आजचा लोकसत्ता पेपर तुम्ही पाहिला असेल, सगळीकडे ती बातमी पूर्ण ग्रुप असतील, टेलिग्राम ग्रुप असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल, इन्स्टा वगैरे सगळीकडे ती बातमी फिरते. त्या संदर्भातले काही रील्स पण आलेले आहेत. मित्रांनो, त्याच्यामध्ये काय सांगितलं का पोलीस दलात 33,000 पदे रिक्त. काय सांगितले पोलीस दलामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सांगितले का पोलीस दलामध्ये किती 33,000 पदे रिक्त असणार आहेत असं सांगितलेले. पोलीस दलामध्ये किती 33,000 पदे रिक्त आहे. मित्रांनो, त्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये की ज्या महिला आहे, महिला, त्या महिलांना 16.6% पदांचा समावेश केलेला आहे. महिलांचा किती 16.6% पदांचा समावेश. म्हणजे ज्या वेळेस एकनाथ शिंदे बोलले का बाबा आम्ही आता 25,000 महिलांची भरती करणार, त्यानंतर ठाकरे साहेब पण बोलले ते पण ठीक आहे, त्यांचं सरकार आलं नाही तो भाग वेगळा. मात्र यामध्ये काय आहे मग नक्की आगामी होणारी पोलीस भरती केव्हा होणार, भरती येते, भरती होणार आहे, मग केव्हा होणार? तर लक्षात ठेवा, आजच्या पेपरला जे कात्रण आहे त्याच्यामध्ये काय आहे ते थोडक्यात सांगतो, त्याच्यानंतर मग भरती संदर्भात आपण चर्चा करूया. महाराष्ट्र पोलीस दलात 2,21,259 मंजूर पदांपैकी 33,000 पदे रिक्त आहेत आणि 33,000 पदे रिक्त आहेत, त्यात महिला पोलिसांच्या 16.6% पदांचा समावेश अशी माहिती पोलिसांच्या संकेतस्थळावरून समोर आलेली आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय प्रमाणानुसार कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी 1 लाख लोकसंख्येमागे 1 लाख लोकसंख्येमागे 222 पोलीस कर्मचारी असायला हवेत. मात्र भारतात हे प्रमाण 1 लाखामागे सरासरी 152 आहे. म्हणजे ज्या ठिकाणी 225 पब्लिक पाहिजे त्या ठिकाणी फक्त 150च्या आसपास पब्लिक, म्हणजे इतकं जवळजवळ 100 म्हणजे 75 70 75 पब्लिक 1 लाख लोकांमागे कमी. लोकसंख्येचा जर विचार केला तर अद्यापही खूप पोलीस भरतीची आवश्यकता आहे. पोलीस भरती अजूनही खूप कमी प्रमाणामध्ये अजूनही पोलीस भरतीच्या जागा रिक्त आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. पुढे त्यांनी काय सांगितलंय, देशात पोलिसांची सर्वाधिक रिक्त पदे बिहारमध्ये आहेत. येथे जवळपास 41% पोलीस कर्मचारी कमी आहेत, त्यामुळे या राज्यात गुन्हेगारीचं प्रमाण जास्त दिसून येतं. तेलंगणा 28% तर महाराष्ट्रात जवळपास 16.3% पेक्षा जास्त पदे रिक्त आहेत. महाराष्ट्रात 16.3% पेक्षा जनरली बोलताना ते बोललेत आपल्याला की हे जे आहे, जनरली बोलताना आपल्याला ते हे बोललेत की म्हणजे हे जे आहे का हे काय आहे म्हणजे महिलांचे 16% असं बोललेत, महिलांचे 16%. पण लक्षात ठेवा हे जनरलच 16% पदांचा समावेश आहे त्याच्यामध्ये. आलं लक्षात, फक्त महिलाच नाही तर आपल्या इतर पण, म्हणजे आता जी आपली 2024ला जी भरती होण्याचे चान्सेस आहे आपल्याला, जे 2024ला जी भरती होण्याचे जे चान्सेस वाटत आहेत काय आलं लक्षामध्ये, तर ही भरतीची जाहिरात आता फेब्रुवारीमध्ये पडणार अशी चर्चा सगळीकडे आहे. आलं लक्षामध्ये, फेब्रुवारीमध्ये जाहिरातीनं अशी चर्चा आपल्याला सगळीकडे आहे त्याच्या. आलं लक्षामध्ये, मात्र अजून तसं काही आलं नाही. त्यानंतर कौटुंबिक हिंसाचाराचा जर विचार केला तर कौटुंबिक हिंसाचारात तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्र देशात चौथाव्या क्रमांकावर आहे. महिलांचा जो 33% आरक्षण, सॉरी महाराष्ट्र पोलीस दलात जो महिलांचा 33% टक्का असायला पाहिजे, यासाठी गृह मंत्रालय कार्य करत आहेत. मात्र परंतु सद्यस्थितीत राज्य पोलीस दलात महिला पोलिसांच्या तब्बल किती जागा आहेत मित्रांनो? मंजूर संख्येच्या तुलनेत 16% जास्त जागा या ठिकाणी काय आहेत? रिक्त आहेत. लक्षात ठेवा, 16%. मग महिलांवरील लैंगिक अत्याचार असन, कौटुंबिक हिंसाचार असन, या घटनेमुळे महाराष्ट्र देशाचं हात चौथ्या क्रमांक गेलेले. त्याच्यामुळे महिला पोलीस, जास्तीत जास्त महिला पोलीस कशा पद्धतीने आपल्याला पोलीस दलामध्ये आल्या पाहिजेत याची पहिल्यांदा या ठिकाणी हे चालू आहे. त्याच्यामुळे शक्यतो महिला पोलिसांचे जे आहे, महिला पोलीस भरतीची तयारी करणारे ज्या काही आपल्या विद्यार्थी नाही त्यांच्यासाठी ही नक्कीच आनंदाची बातमी असेल का मोठ्या प्रमाणात महिलांची भरती या ठिकाणी आता पोलीस दलात होणार आहे. कारण काय झाले, पोलीस दलात जेवढी पदं रिक्त आहेत त्याच्या काही पट म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त पट पदं जे आहेत ही फक्त म्हणजे रिक्त असणाऱ्या पदामध्ये जास्त टक्केवारी ही महिला पदांची. त्याच्यामुळे काय होणार आहे की महिलांची पोलीस भरती मोठ्या प्रमाणात असणार आहे. मग पुरुषांची नसणार आहे का? पुरुषांची पण भरती त्या संदर्भात होणार आहे. आणि आगामी होणारी जी भरती 2024ची जी भरती, 2024ची भरती कदाचित 25ला जी होणारी भरती असेल ती भरती कदाचित फेब्रुवारीच्या आसपास आपल्याला जाहिरात अपेक्षा असेल, म्हणजे जे शेड्यूल असतं नेहमीप्रमाणे ते. परंतु याचं राईट, याचं खात्रीशीर माहिती, याची एकदम अधिकृत माहिती मी ज्यावेळेस सरकार पूर्णपणे स्टेबल होईल आणि सरकार पूर्ण स्टेबल झाल्यानंतर ती माहिती सांगेल, कारण अजून सरकारच स्टेबल नाही, सरकारचीच भरती नाही की इकडं होती का तिकडे ते माहीत नाही. त्याच्यामुळे त्यानंतर मी पूर्णपणे तुम्हाला सांगेन गृह मंत्रालय पद कोणाका जातं, खातं कोणाका जातं, त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड असणार. मोस्ट ऑफली देवेंद्र फडणवीस साहेबांनी केण्याची शक्यता आहे. त्यांच्याकडे जर आलं तर आपण काही पाठीमागचे जे काही पाठपुरावे केलेले आहे त्या सगळे ओरिजिनल प्रत आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे आपण त्यासाठी आपण आव्हान करू शकतो भरतीसाठी आणि ते पण आपण नक्कीच करणार, त्यात कुठल्या प्रकारची शंका नाही. मात्र फक्त एकदा सरकार स्टेबल होऊ द्या, सरकार स्थापन झालं तर पुढच्या 10-12 दिवसामध्ये एकदा सुरळीत कार्यभार सुरू झाल्यानंतर शासकीय कार्यभार, त्याच्यानंतर आपण लगेचच पुढची जी काही रणनीती असणार भरती प्रक्रिया संदर्भातली असेल, वयवाढी संदर्भातली असणार, ती आपण त्या ठिकाणी काय करणार आहे. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो त्यानंतर इथं काय सांगितलं, नागपूर शहर पोलीस दलात मंजूर संख्येपेक्षा काही जागा रिक्त आहेत, परंतु शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांची संख्या पुरेशी आहे. रिक्त पदे लवकरच भरली जाणार. निवासित निसार तांबोळी पोलीस सहकार्य, म्हणजे यांनी सुद्धा सांगितलेले की कशा पद्धतीने असणार आहे. आणि मुंबईचा पण पेपर आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा आहे, सर्वांना माहितीच आहे की आपली टेस्ट सिरीज पण सुरू आहे. आणि जे विद्यार्थी नवीन आहेत, पोलीस भरतीची तयारी करण्याचे आपले नवीन विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांनी आपला जो मोबाईल नंबर आहे या मोबाईल नंबरवरती मला मेसेज करा, 9766853675 या नंबरवरती SMS करा. तिथं दिसत नसेल तर मी इथेही माझा नंबरवरती देतोय 9766853675. टेस्ट सिरीजसाठी ज्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचे, स्पेशल मुंबई टेस्ट सिरीज आहे, त्या मुंबई टेस्टसाठी जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल स्पेशल मुंबई टेस्ट सिरीज, तर तुम्ही त्या मुंबई टेस्ट सिरीजसाठी मला मेसेज करा. खूप महत्त्वाची टेस्ट सिरीज असणार आहे. थोडीशी पाठीमागं त्याची जाहिरात दिसेलच तुम्हाला, ती जाहिरात पण व्यवस्थित पाहून घ्या. आणि या भरती संदर्भातला 33,000 पदासंदर्भातली जी काही बातमी होती, जी काही न्यूज होती आजची, ती न्यूज मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. अधिकृत माहिती मी तुम्हाला लवकरच घेऊन येईन, काळजी करू नका. जी काही अधिकृत माहिती आहे ती अधिकृत माहिती मी तुमच्यासाठी लवकर घेऊन येईन, काही काळजी करायचं कुठल्याच प्रकारचं काम नाही. आलं लक्षामध्ये? अधिकृत माहिती घेऊन येतो. फक्त एकदा मंत्रिमंडळ विस्तार होऊ द्या. मंत्रिमंडळ विस्तार एकदा झाला रे झाला की एकदा आपलं गृहमंत्रीपद जर एकदा आले की त्याच्यानंतर आपल्याला समजेल. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, थांबतो मित्रांनो मी, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. आणि पुढं जो मी मुंबई टेस्ट सिरीज संदर्भातली जी जाहिरात दिलेली ती व्यवस्थित काळजीपूर्वक पहा आणि जे मुंबईच्या पेपरला आहे त्यांनी नक्कीच टेस्टला प्रवेश घ्या. जय हिंद, जय भारत. हारदे सर संचालित हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी आयोजित मुंबई लेखीसाठी स्पेशल मराठी आणि GKची टेस्ट सिरीज आपली सुरू झाली मित्रांनो. 50 मार्काची परिपूर्ण तयारी असणारी ही GKची टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. याच्यामध्ये मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न आणि सामान्य ज्ञानाचे 25 प्रश्न अशी बॅचचं स्वरूप असणार आहे. 1 डिसेंबरपासून बॅच सुरू झालेली आहे. आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर आपण या नंबरवरती 9766853675 या नंबरवरती मॅसेज करा आणि व्हॉट्सअपला मेसेज करून प्रवेश घेऊ शकता. परीक्षाभिमुख प्रश्न असतात. फक्त 80 रुपये फी, त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त मराठी आणि GKचे प्रश्न भेटणार आहे. आणि त्यात सकाळी पेपर झाल्यानंतर 1 वाजता पेपर होतो आणि संध्याकाळी त्याचं पूर्णपणे यूट्यूबच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून विश्लेषण होतं. अतिशय महत्त्वाची अशी टेस्ट सिरीज आहे, सर्वांनी नक्की जॉईन करा. अतिशय महत्त्वपूर्ण टेस्ट सिरीज आहे. या ठिकाणी तुम्हाला नंबर दिसतो 9766853675, 9766853675 या नंबरला व्हॉट्सअपला SMS करून मला 80 रुपये फी पे करा आणि त्याच्यावरती आपलं नाव आणि नंबर टाकून, आपला नाव आणि जिल्हा टाकून स्क्रीनशॉट टाका, जेणेकरून आपल्याला प्रवेश लवकरात लवकर मिळून जाईल. ओके, आणि आज पेपर सुरू होऊन 3 दिवस झालेले आहेत. मागीलही पेपर आपल्याला सर्वांना मिळतील आणि इथून पुढचे पेपर रेग्युलर मिळतील विथ त्याचं यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून विश्लेषणसुद्धा असणार आहे. ओके, धन्यवाद.